श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, नमो बुद्धाय, जय भीम. मी कुमार सोनकांबळे buddhawani या चॅनलवर आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करून आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. चला तर मित्रांनो, आजचा विषय आहे तथागत भगवान गौतम बुद्धामध्ये कोणते कोणते गुण होते. ते तर गुण सर्व गुण संपन्न होते, पण विशेषतः काय काय गुण आहेत ज्या आपण वंदना घेत असतो, ज्या त्रिरत्न वंदनेमध्ये त्यांचं वर्णन जे केलेलं आहे त्या वर्णन आपण आजच्या दिवशी बुद्धगुण म्हणून आपण थोडक्यामध्ये काही माहिती घेणार आहोत. मनाची संपूर्ण शुद्धता साधल्यामुळे संपूर्ण ज्ञान प्राप्त केलेल्या बुद्धात अनेक गुण निर्माण होतात. बुद्धवंदनेत वर्णन केल्याप्रमाणे हे गुण पुढील प्रमाणे आहे. इतिपिसो भगवा अर्हं सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुष धम्मा सारथी सत्ता देव मनुस्सानं बुद्धो भगवाती. या गुणाचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. इतिपिसो भगवा, भगवा भगवान म्हणजे भगवा म्हणजे भगवान, भगवा म्हणजे भग्ग रागो भग्ग दोषो भग्ग मोहती भगवा. याचा अर्थ बुद्ध हे भगवान आहेत. त्यांनी राग, द्वेष आणि मोह या विकारावर विजय मिळवला आणि ते पूर्णतः मुक्त झाले. भगवान म्हणजे भग अधिक वान, भग म्हणजे नष्ट करणारे आणि वान म्हणजे तृष्णा. म्हणूनच भगवान म्हणजे सर्व तृष्णेचा नाश करणारी व्यक्ती आणि म्हणून तथागत भगवान बुद्धाला भगवान बुद्ध म्हणतात. अरहंत, अरि म्हणजे शत्रू, हंत म्हणजे नष्ट करणारा. अरहंत म्हणजे शत्रूचा नष्ट करणारा. शत्रू म्हणजे राग, द्वेष आणि मोह इत्यादी विकारावर विकारांना मानसिक अशुद्धता असेही म्हणतात. या विकाराचा नष्ट करणारे अरहंत तथागत भगवान बुद्ध. सम्मा संबुद्धो, बुद्धाने स्वतःच दुःखमुक्तीचा मार्ग शोधून काढला आणि त्याच मार्गाचा वापर करून मारावर अर्थात विकारावर विजय मिळवला आणि संपूर्ण ज्ञान प्राप्त केले. अशा प्रकारे ते ज्ञानी पुरुष होते. विद्याचरण संपन्नो, विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुष धम्मा सारथी सत्ता देव मनुस्सान बुद्धो भगवाती. विद्याचरण संपन्न म्हणजे त्याने ज्ञान आणि आचरण यात पूर्णता प्राप्त केली. ज्ञान म्हणजे स्वानुभूतीवर दुःखाच्या संपूर्ण क्षेत्राचे ज्ञान प्राप्त करणे होय आणि आचरण म्हणजे काया, वाचा आणि मनाची कृती होय.
सुगतो, काया वाचा आणि मनाची कृती कुशलच असते. बुद्धकृतीमध्ये पूर्णतः शुद्ध असतात. लोकविदू, बुद्ध विश्वातील सर्व लोकाविषयी सर्व बाबी जाणतात आणि ते स्वानुभूतीवर अनेक विश्व जाणतात. अनुत्तरो, त्यांच्यासारखा कोणीच नाही, त्यांची कोणाशीही तुलना करता येत नाही. ते सर्व उत्तम पुरुष आहेत. पुरुष धम्मा सारथी, घोडेस्वारी निपुण असलेल्या व्यक्तीप्रमाणे अधम्माच्या मार्गावर असलेल्या व्यक्तींना धम्म मार्ग दाखवितात. म्हणजेच वाम मार्गावर असलेल्यांना सन्मार्गावर आणतात. ज्याप्रमाणे अंगुलीमाल हा दरोडेखोर आणि नालगिरी हा उन्मत्त हत्ती यांना बुद्धाने सन्मानगाव सन्मार्गावर आणले, शांत केले. ही बुद्धाच्या या गुणाची उदाहरणे आहेत. सत्ता देव मनुष्यानंग म्हणजे बुद्ध हे देवाचे अर्थात राजा, श्रेष्ठ, संत आणि अरहंताचे आणि सामान्य माणसाचे शिक्षक होई. बुद्धो अर्थात संपूर्ण ज्ञानी पुरुष. हे बुद्धगुण उत्तम प्रकारे समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. चार आर्यसत्यांच्या अनुभूतीमुळे आणि स्वतः शोधलेल्या मार्गावर वापर करून मन पूर्णतः शुद्ध झाल्यामुळे हे गुण बुद्धामध्ये निर्माण होत असतात. बुद्ध आणि त्यांचे शिष्य यांच्याकडून दुःखमुक्तीच्या मार्गाचे ज्ञान प्राप्त करून अरहंत पदाला पोहोचलेल्या व्यक्तीमध्ये हे गुण सर्व गुण निर्माण होऊ शकतात. अनुभूतीवर सार्वत्रिक सत्य, ज्याला आर्य सत्य म्हणतो, शोधल्यामुळेच हे गुण कोणत्याही व्यक्तीमध्ये निर्माण होऊ शकतात. चार आर्यसत्यांचा अनुभूतीवर शोध लावल्यामुळे बुद्ध हे अनुत्तर होतात. त्यांच्याशी कोणाशीही तुल त्यांच्याशी कोणीही तुलना करू शकत नाही, त्यांच्याशी कोणीही तुलना होऊ शकत नाही. त्यामुळेच बुद्ध धम्म प्राप्ती कटिबद्धता राखून मानवी शरीर आणि मानवी मन या विषयाचे सत्य ध्यानाच्या माध्यमातून स्वतःच्या पंचस्कंधात अनुभव करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि मित्रांनो, मग बुद्धांना बुद्धामध्ये दहा सामर्थ्य आहेत असे सुद्धा म्हणतात, ज्याप्रमाणे दशबल तनुज म्हणून म्हणतात. बुद्धा आणि त्याचा धम्म या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किती सुंदर अशी माहिती आपणाला दिलेली आहे. त्याला बुद्धाची दहा सामर्थ्ये. बुद्धाला दशबल असेही म्हणतात. याचा अर्थ बुद्धामध्ये दहा सामर्थ्ये विद्यमान असतात. ही दहा सामर्थ्ये म्हणजे बुद्धाला खालील बाबीचे संपूर्ण ज्ञान असणे होय. कोणत्याही परिस्थितीत योग्य काय आहे, अयोग्य काय आहे हे जाणवणे. प्रत्येक जीवाचे भूतकाळातील, भविष्यकाळातील आणि वर्तमान काळातील कम्मा काय आहे, समाधी आणि ध्यानाच्या सर्व अवस्था काय आहे, सर्व जीवांचे सामर्थ्य आणि शक्ती काय आहे, प्रत्येक जीवाची इच्छा, आकांक्षा किंवा नैतिक दिशा. प्रत्येक व्यक्तीची प्रत्यक्ष स्थिती काय आहे? सर्व नियमांचे परिणाम आणि त्याची दिशा काय आहे? सर्व नैतिकता आणि चांगल्या आणि वाईटांची वास्तविकतेवर आधारित करणे. सर्व जीवांचा शेवट आणि निर्माण निर्वाण काय आहे? सर्व प्रकारच्या मोहजालांचा होणारा नाश कशा प्रकारे होतो? या सर्व दहा गुणाची जे संपन्नता तथागत भगवान बुद्धामध्ये आहे आणि म्हणून भगवान बुद्धाला दशबनतंजन असे सुद्धा म्हणले जातात. मित्रांनो, आजचा हा विषय होता बुद्धगुण, बुद्धामध्ये कोणते कोणते गुण होते या विषयावर आपण चर्चा केलेली आहे. विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.